नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वात आपलं स्थान निर्माण करणारी अभिनेत्री नुपूर दैठणकर दुसऱ्यांदा आई झाली आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी म्हणजेच तीस एप्रिल रोजी तिला कन्यारत्न प्राप्त झाले. ही खुशखबर तिने नुकतीच सोशल मीडियावर दिली आहे. याआधी तिला एक मुलगा असून आता तिचं चौकोनी कुटुंब पूर्ण झालं आहे. अभिनेत्री नुपूर दैठणकर हिने इंस्टाग्रामवर आई झाल्याची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. अक्षय तृतीयेच्या शुभप्रसंगी आमच्या हृदयाला आणि घराला एक मौल्यवान भेट मिळाली आहे. रेयांश आता एक अभिमानी मोठा भाऊ आहे, कारण आपण आपल्या छोट्या राजकुमारीचे जगात स्वागत करत आहोत. खूप आनंदीपूर्ण. नुपूरच्या पोस्टवर चाहते शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. नुपूर दैठणकर ही बालपणापासूनच आई स्वाती दैठणकर यांच्याकडून भरतनाट्यमचे धडे गिरवत होती. तर मित्रांनो, आपल्यांना नुपूर दैठणकर ही मराठी अभिनेत्री आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.